नमस्कार मित्रांनो, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्री नवनाथ कथासार या अध्यायाचा पुढील अध्याय घ्यायचा अगोदर आपण जाणून घेऊया की श्री नवनाथ कथासार ही पोथी वाचल्याने त्यापासून आपल्याला काय फायदा आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे. ही पोथी फक्त वाचल्याने नाही तर ऐकल्याने सुद्धा याचा तेवढाच फायदा होतो. तर मित्रांनो, श्री नवनाथ कथासार या ग्रंथात एकूण चाळीस अध्याय आहेत. यातील प्रत्येक अध्याय एका विशिष्ट फलप्राप्तीसाठी आहे. ते या ग्रंथाच्या चाळीसाव्या अध्यायात सांगितलेले आहे. पूर्ण श्रद्धेने व भक्तिभावाने संकल्प करून तसेच नवनाथांना शरण जाऊन केलेलं पठणाचे किंवा श्रवणाचे दिव्य अनुभव निश्चित येतात. मित्रांनो, पितृदोष, वास्तुदोष व घरातील मतभेद या गोष्टींमुळे आज आपण प्रत्येकजण मानसिक अशांतता अनुभवतो. प्रत्येकाला काही ना काही समस्येने घेरलेले आहेच आणि प्रत्येकजण त्रस्त आहे. अशा असंख्य गोष्टीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व नाथ संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितली आहे. ते म्हणजे श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे वाचन किंवा श्रवण. घरामध्ये श्री नवनाथ कथासार वाचनाने व फक्त श्रवण केल्याने सुद्धा एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. विशिष्ट समस्यांवर जसे नोकरी, व्यवसाय, विवाह, शिक्षण, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणी अडचणींवर संकल्पयुक्त श्री नवनाथ कथासार वाचन व श्रवण केल्यास हमखास अनुभव येतो. तर मित्रांनो, आपल्याला वाचायला वेळ नसेल तर फक्त रोज ऐकले तरी पारायण पारायण केल्याचेच फळ मिळते. तर मित्रांनो, सुरू करूया पुढील अध्याय. अध्याय अठ्ठावीस. पिंगलेचे भर्तरीवरील प्रेम, त्याच्या कसोटीकरिता पाठविलेला निरोप, त्याचा दुष्परिणाम. अरण्यामध्ये दत्तात्रेयाने अनुग्रह दिल्यानंतर भर्तृहरीने संसार करण्यासाठी त्याजपाशी बारा वर्षाची मुदत मागितली. ती मिळाल्यानंतर तो उज्जैनीस गेला व रात्री भोजन झाल्यानंतर पिंगलेच्या महालात गेला. महालात जाताच पिंगलेने त्यास सुवर्णाच्या मंचकावरील पुत पुष्पशय्येवर बसवून त्याची पूजा केली व राजावरील आपले प्रेम व्यक्त केले. ती उभयता अगदी जवळ बसून विनोदाची भाषणे करू लागली. मग राजाने तिला आपल्या डाव्या मांडीवर बसवून तिचे मुके घेतले व सर्वांमध्ये तू माझी आवडती आहेस, आपल्या दोघांच्या कुडी दोन पण एक प्राण एकच आहे, अशा भावार्थाची व विनोदाची पुष्कळ भाषणे झाली.
नंतर पिंगलेने राजास तांबूल दिला आणि म्हटले, महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला त्याप्रमाणे योगही घडून आला. आपली एकमेकांवरची प्रीती म्हटली म्हणजे जसे मीठ पाण्यात मिसळून एकत्र होते त्याचप्रमाणे आपले दोघांचे मन एक होऊन गेले आहे. परंतु निर्दय कृतांत केव्हा धाड घालीन ही भीती आहे. तुमच्यापूर्वी मी मरावे हा मार्ग उचित होय व ईश्वरकृपेने जर असा योग घडून आला तर मी मोठी भाग्यवती ठरेन. असे पिंगला राणी बोलत असता भर्तृहरी भर्तृहरी तिला म्हणाला, प्रिये, या गोष्टी ईश्वराधीन आहेत, आपल्या कोणाच्या हातातील नाहीत. त्याचा संकेत काय आहे हे आपणास कसे समजणार? माझ्यापूर्वी तू मरण इच्छित आहेस ही गोष्ट काही वावगी नाही, परंतु सूर्यपुत्र यम अगदी निर्दय आहे, त्याच्यामध्ये विचाराचा लेशसुद्धा नाही. तेव्हा न जाणो जर तुझ्या अगोदर मी मरण पावलो तर पुढे तू आपले दिवस कसे काढशील? तेव्हा पिंगला म्हणाली, ब्रह्मदेवाने कपाळी काय लिहिले आहे हे कळत नाही, पण जर तुम्ही म्हणता अशी गोष्ट घडून आली तर मी जीव ठेवणार नाही. अग्नीत देहाची आहुती तुमच्या समागमे देईन. पिंगला राणीचे हे भाषण ऐकून भर्तृहरी म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझे हे बोलणे ठीक आहे, परंतु स्वतःच्या जीवासारखी प्रिय वस्तू दुसरी कोणतीच नाही. म्हणून जीवाचा घात कोणाच्याही कोणाच्यानं करवत नाही. मला खुश करण्यासाठी तुझे हे सारे बोलणे, पण प्रसंग पडल्यानंतर हे बोलणे असेच राहून जाईल. राजाच्या या भाषणावर पिंगलेने उत्तम उत्तर दिले की मी मनपूर्वक बोलले तरी तुम्ही ते खरे मानित नाहीत, परंतु इतकी पक्की खात्री असू द्या की वैधव्याचा डाग मी माझ्या देहास कदापि लागू देणार नाही. कशावरून म्हणाला तर काया वाचा मन ही मी तुम्हास अर्पण केली आहेत, यास साक्ष ईश्वर आहे. तो ईश्वर सत्यवादी असल्याचे सर्व जग म्हणून सांगते, म्हणून मी विधवा राहणार नाही हे खचित. अशा रीतीनं त्यांची त्याची समजूत करून ती उगीच राहिली व राजानेही ह्या भाषणाचा अनुभव पाहण्याचा निश्चय केला. पुढे एके दिवशी राजा अरण्यात शिकारीस गेला असता त्यास राणीच्या ह्या भाषणाची आठवण झाली. तेव्हा त्याने असा प्रकार केला की एक मृग जिवंत धरला आणि त्याचा वध करून आपला मुकुट व वस्त्रे त्याच्या रक्ताने भिजविली. नंतर ती एक सेवकाजवळ देऊन त्यास सांगितले की ही वस्त्रे घेऊन तू पिंगलेकडे जा व तिला सांग की राजा शिकार करीत असता वाघाने त्याच्यावर झडप घालून त्याचा घात केला. हा निरोप तिला कळविल्या कळविण्यासाठी राजाने त्या सेवकास अवंतीस पाठविले व आपण अरण्यात स्वस्थ बसून राहिला. राजाच्या सेवकाने अवंतीस जाऊन पिंगलेची भेट घेतली व ती रक्ताने भरलेली वस्त्रे पुढे ठेवून हात जोडून उभा राहिला. राजाने शिकवून ठेवल्याप्रमाणे त्याने पिंग पिंगला राणीस निरोप सांगितला व राजाच्या कलेवराचे दहन करून त्याच्याबरोबर गेलेले गेलेले पुष्कळ लवकरच परत येईल असे म्हटले. सेवकाचे राजाच्या कलेवराचे दहन करून त्याच्याबरोबर गेलेले पुष्कर लवकरच परत येईल असे म्हटले. सेवकाचे हे शब्द पिंगलेच्या कानी पडले मात्र तोच तिची जी अवस्था झाली ती वर्णन करता येत नाही. ती कपाळ बडवून घेऊ लागली, केस तोडू लागली, हेल काढून मोठमोठ्याने रडू लागली. इतक्यात राजवाड्यात हे दुःखकारक बातमी पसरली. ती ऐकून राजाच्या बाराशे स्त्रिया रडत ओरडत धावत आल्या व त्यांनीही अतिशय शोक केला. पिंगलेस मात्र सर्वांपेक्षा विशेष दुःख झाले. शेवटी पिंगलेने सती जाण्याचा निश्चय करून सर्व तयारी केली. राजाचे वस्त्र परिधान केले, वाणी घेत घेतली व समारंभाने स्मशानात जाऊन अग्नी तयार केला. सर्वांनी तिला आशीर्वाद दिले. नंतर तिने अग्निकुंडात उडी टाकून आपले स्वहित साधून घेतले. त्यावेळी संपूर्ण नगरवासी नगरवासी लोक शोक करीत आपापल्या घरी गेले. इकडे अस्तमान होऊन रात्र झाल्यावर राजा नगरात जावयास निघाला. त्यावेळी आपल्या मरणाची बातमी सांगण्यासाठी राजवाड्यात जो सेवक पाठविला होता त्याची राजास आठवण होऊन त्याच्या मनात नाना प्रकारच्या वाईट कल्पना येऊ लागल्या. असा मोठा प्रसंग गुजरला असताही भर्तृहरीचा बंधू विक्रम राजा स्वस्थ कसा राहील ही कल्पना साहजिकच मनात येते. तसेच ज्या नोकराने राजवस्त्रे नेऊन पिंगलेस दिली होती तो तरी या पल पल्ल्यास गोष्ट ये येऊन ठेपेपर्यंत स्वस्थ कसा बसला अशी ही शंका येते. परंतु या गोष्टीविषयीचा विचार करून पाहता असे दिसते की तो सेवक वस्त्रे नेऊन दिल्यानंतर फार वेळ तेथे न राहता तसाच परत भर्तृहरीकडे अरण्यात गेला. परंतु राजा दुसऱ्या रस्त्याने परतल्यामुळे त्यांची चुकामुक झाली. तो सेवक मागाहून त्यास जाऊन मिळाला. तसेच त्या समयी विक्रमराजा मिथिला नगरास आपल्या आजोळी गेला होता. सुमंतिक प्रधान, शुभविक्रम राजा वगैरे मंडळींनी समागमे गेली होती. राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. गावकरी लोकांनी पिंगलेस सती जाण्याविषयी हरकत केली होती, पण तिच्यापुढे कोणाचे काही चालले नाही. अज्ञानामुळे पिंगला मात्र प्राणास मुकली. भर्तृहरी राजा गावाच्या शिवेशी येताच द्वाररक्षकांनी पिंगला सती गेल्याचा वृत्तांत कळविला. तेव्हा राजास अत्यंत दुःख झाले. तो तसाच रडत ओरडत स्मशानात गेला व आपणही पिंगलेप्रमाणे जळून जावे अशा उद्देशाने तो तिच्यासाठी केलेल्या अग्नीत उडी टाकू लागला. पण बरोबरच्या लोकांनी त्यास धरून ठेवल्यामुळे राजाचा काही इलाज चालला नाही. पिंगलेची ही अवस्था झाल्याने राजास अतिशय दुःख झाले. तो तिचे एक एक गुण आठवून रडत होता. पिंगला सती गेली म्हणून भर्तृहरी स्मशानात शोक करीत आहे ही बातमी ऐकून गावचे लोकही धावत धावत स्मशानात आले.
तेही राजाबरोबर मोठमोठ्याने रडू लागले. परंतु त्यांचे ते रडणे वरवर दाखविल्यापुरतेच होते. राजा शोकसागरात पडला असता लोक त्याची समजूत करू लागले की राजन, अशाश्वताचा शोक करून काय उपयोग? ईश्वरावर भरोसा ठेवून स्वस्थ असावे. अशा रीतीचा लोकांनी राजास पुष्कळ बोध केला, परंतु राजाचे तिकडे लक्ष जाईना. शेवटी लोक आपापल्या घरी गेले. राजा मात्र स्मशानात पिंगलेच्या चितेशीच बसून राहिला. राख भरून टाकण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक स्मशानात गेले, परंतु भर्तृहरी चितेस हात लावू देईना व आपणही तेथून उठेना. या पल्ल्यास गोष्ट आल्यानंतर लोक निघून गेले. भर्तृहरी मात्र अन्न पाण्यावाचून तसाच तेथे रात रात्रंदिवस बसून राहिला. याप्रमाणे अवंतीमध्ये घडलेला प्रकार दूतांनी मिथिलेस जाऊन विक्रम राजास सांगितला. तो ऐकून सत्यवर्मा, शुभविक्रम, सुमंतिक प्रधान आदी करून सर्व मंडळीस अत्यंत दुःख झाले. ते सर्व ताबडतोब उज्जैनीस आले व स्मशानामध्ये जाऊन पाहतात तो त्यांना पिंगलेचे दुःख करीत भर्तृहरी रडत बसलेला दिसला. तेव्हा विक्रम राजा भर्तृहरीची समजूत करू लागला, परंतु त्याला वेड लागल्यासारखे तो झा वेग वेड लागल्यासारखे झाले. तो पिंगला पिंगला असे म्हणून रडत होता. त्यास बोध करिता करिता दहा दिवस गेल्यावर विक्रमाने पिंगलेची उत्तर क्रिया केली. नंतर तो राज्यकारभार पाहू लागला. विक्रम राजा त्यास नित्य जाऊन बोध करीत असे. याप्रमाणे बारा वर्ष झाली, पण बोध केल्याने काही फायदा झाला नाही. पिंगलेच्या दुःखाने भर्तृहरीने अन्न सोडले होते व तो फक्त झाडांची पाने खाऊन व उदकप्राशन करून राहिला होता. त्या योगाने त्याचे शरीर कृश झाले. भर्तृहरीची अशी अवस्था पाहून मित्रावरुणीस म्हणजे सूर्यास त्याची दया आली. नंतर तो दत्तात्रेयाकडे गेला. दत्तात्रेयाने त्यास येण्याचे कारण विचारले असता मित्रावरुणी म्हणाला, आपणास सर्व ठाऊक आहे, मीच सांगितले पाहिजे असे नाही, परंतु सुचवावयाचे इतकेच की भर्तृहरीवर आपली कृपा असू द्या म्हणजे झाले. मग मित्रावरुणीस म्हणजे सूर्यास दत्तात्रेयाने धीर देऊन भर्तृहरीबद्दल काळजी न वाहता स्वस्थ मनाने जावयास सांगितले व मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ यास मी भर्तृहरीकडे पाठवून त्यास बोध करून ताळ्यावर आणतो, अशा रीतीने सूर्याने समजूत करून त्याची रवानगी केली. तर मित्रांनो, पिंगलेचे भर्तृ भर्तरीवरील प्रेम, त्याच्या कसोटीकरिता पाठवलेला निरोप, त्याचा दुष्परिणाम या नावाचा अठ्ठावीसावा अध्याय येथे समाप्त झाला. श्री नवनाथ महाराज की जय.